मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जीवनामध्ये संयम खूप महत्त्वाचा आहे. संयम जर आपण ठेवू शकलो तर नक्कीच आपले चांगले आणि खूप चांगले काम पूर्ण होतात. मित्रांनो, झाड लहान राहते, आपल्याला त्याला मोठे करायचे असेल किंवा खूप ते वाढावे असे जर वाटत असेल तर नक्कीच आपण काय करतो, खत पाणी रोज आपण त्याला देतो. आणि जेव्हाही रोज आपण त्याला पाणी देतो तर खत पाणी चांगले मिळाले किंवा रोज मिळाले तर नक्कीच ते चांगले वाढते. पण जेव्हाही ते वाढते तर आपल्या हातामध्ये हे नसते की त्याला फळ केव्हा लागेल. मित्रांनो, जेव्हाही त्याचा पिरियड येतो म्हणजे मोसम येतो किंवा त्याची जी वेळ येते तर त्यानुसारच त्याला फळ लागतात. म्हणजे आपल्या पाणी देण्यावर हे नसते की त्याला फळ केव्हा येईल. तसेच आपल्या जीवनाचे सुद्धा आहे. आपल्याला किती वाटत असेल की नक्कीच या वेळेत माझे काम पूर्ण झाले पाहिजे, नक्कीच ही गोष्ट मला यावेळी प्राप्त झाली पाहिजे, असे जरी आपण म्हणत असू, अशी जरी कामना आपण करत असू, इच्छा आपण धरत असू, तर ती गोष्ट आपल्याला त्यावेळी प्राप्त होणार नाही. त्यासाठी आपल्याला धैर्य ठेवावं लागेल, त्यासाठी आपल्याला संयमच बाळगावा लागेल, कारण वेळेनुसार ती गोष्ट आपल्याला मिळेल, त्या समयानुसार आपल्याला ती गोष्ट प्राप्त होईल. म्हणून जीवनामध्ये संयम हा अधिक महत्त्वाचा आहे. धैर्य हे खूप आवश्यक आहे. त्या त्या वेळेला त्या त्या समयानुसार आपल्याला ते ते प्राप्त होईलच. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.